नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या चॅनेलवर, जिथे आम्ही आपल्याला ताज्या घडामोडींविषयी माहिती देत असतो. आजच्या विशेष प्रसंगी आपण एक महत्त्वाच्या माहितीबद्दल जाणून घेणार आहोत. आज सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यातील विटा या ठिकाणी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय प्रकाश चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटात झाले. हे उद्घाटन कोल्हापूर जिल्हा आणि उपाध्यक्ष अप्पाराव आढाव आणि पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रियंका तेवरे मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक शेख, पश्चिम महाराष्ट्र महासचिव मनोज सवाखंडे आणि पश्चिम महाराष्ट्र सचिव रवी साठे यांच्यासह शाहूवाडी तालुका अध्यक्ष सागर मोरे, पाटण तालुका अध्यक्ष युवराज पाटणकर आणि इतर बहुसंख्य पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या कार्यालयाच्या उद्घाटनानंतर आपल्या संघटनाचा समाजात होणारा सकारात्मक प्रभाव अधिक तीव्र होईल असे विश्वास व्यक्त करण्यात आला. तसेच सामाजिक कार्यकर्त्यांच्या रूपात तुकाराम माने, भिंगारदेवे वकील साहेब, लक्ष्मी पाटील, शर्मिला पाटणकर, नूतन गाडे आणि अरुण माने यांचे योगदानही महत्त्वपूर्ण ठरले आहे. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला आणि कार्यकर्त्यांमध्ये नव्या उत्साहाची लाट निर्माण झाली आहे. तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल अधिक अपडेट्स मिळवायचे असल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या घटनेविषयी तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
जय हिंद, जय कामगार. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची शाखा विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आज प्रकाशजी चव्हाण, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आजचा त्यांचा मुहूर्त आणि उद्घाटन संपन्न होत आहे. आजच्या उद्घाटनाच्या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मान्य इसाक शेख भैया, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र सचिव मान्य रवी साठे, पश्चिम महाराष्ट्र सचिव मान्य मनोज भैया सवाखंडे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष मान्य प्रियंकाताई तेवरे मॅडम, त्याचबरोबर आढाव साहेब असतील आणि आमचे गुरुवर्य मान्य श्री दलित मित्र आपले जयसिंग चव्हाण तात्या यांच्यासह सर्वच आमचे बंधू आणि भगिनी आज खऱ्या अर्थानं एक चांगला मुहूर्त साधून आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन करण्याच्या मागचा हेतू की असंघटित कामगार, मजूर, कष्टकरी यांना या शाखेच्या माध्यमातून, या कार्यालयाच्या माध्यमातून कुठंही जाता येऊ नये किंवा त्रास होऊ नये. त्यांना काय कामगारांना सांगलीला जावं लागतं, काय कामगारांना आज तालुक्याच्या अनेक ठिकाणी जावं लागतं. हा त्रास थांबण्यासाठी त्यांना विविध कल्याणकारी योजनेचा लाभ एकाच छताखाली, एकाच कार्यालयामध्ये घेता यावा ह्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. आणि करत असताना मला या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील कामगारांना आव्हान करायचं आहे की प्रत्येकांची जर नोंदणी झाली नसेल तर नोंदणीसाठी, रिन्युअलसाठी, मुलांच्या शैक्षणिक शिष्यवृत्तीसाठी, घरकुल असेल, गंभीर आजारचा प्रश्न असेल, विधवा महिलेचे पेन्शनचा प्रश्न असेल, या सर्व योजनेसाठी आपण या कार्यालयाशी संपर्क साधावा. आणि संपर्क साधत असताना संघटना गेले 14 वर्ष झालं या क्षेत्रामध्ये प्रामाणिक, एकनिष्ठ आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहे. संघटनेची 1 लाख नोंदणीचा टप्पा आजपर्यंत पूर्ण झालेला आहे. महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यामध्ये या संघटनेचं आपल्या काम अतिशय मोठ्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. संघटनेच्या माध्यमातून 14 कोटी रुपये थेट कामगाराच्या खात्यात जमा करण्याचं काम आजपर्यंत आपण या ठिकाणी केलेलं आहे. 1000पेक्षा जास्त पदाधिकारी महाराष्ट्रात काम करत आहेत. त्याचबरोबर विटा शहरासह खानापूर असेल, जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात काम हो हीच मी या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यालयाशी संपर्क साधावा असे मी आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय कामगार.